नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. आज आपण बनवतोय चायनीज नुडल्स. तर इथे बघा मी कोबी असा कट करून घेतलाय आणि असं लांब लांब त्याला अजून कट केलाय, कारण आपल्याला जेव्हा चायनीज फूड बनवायचं असतं ते असंच कटिंग करावं लागतं. ह्याच्यापेक्षा सुद्धा लांब ठेवलात तरी चालेल, मग आडवं कटिंग ठेवायचं त्याचं आणि कट करायचं. इथे असं आपण गाजर पण पातळ पातळ कट केलंय, कारण ह्याला नुसतं वाफवायचं, म्हणजे नुसतं असं परतायचं असतं, वाफ पण नाही द्यायची, कारण थोडंसं क्रंचीच पाहिजे ना ते, त्याच्यामुळे. तर इथे असं मी कट करून घेतलंय आणि त्याच्यानंतर आपण मिरची कट केली आहे. थोडीशी आपल्याला मिरची लागणार आहे, ह्याच्यापेक्षा बारीक बारीक केला चालेल. माझी थोडी मिरची ठेवणं मोठीच ठेवते मी, कारण आम्हाला ॲलर्जी आहे, त्याच्यामुळे ती काढून टाकतो मग लगेच आम्ही, फक्त फ्लेवर घेतो त्याचा. इथे लसूण लागणार आहे आपल्याला, तर लसूण पण गड्डा मी असं सोलून घेतला आणि त्याच्यातल्या 10-12 पाकळ्या वापरल्या आहेत मी, जेवढ्या मला पाहिजे तेवढ्या. तर इथे आलं पण बघा आपण कट करून घेतलेलं आहे. आणि हे सगळं आपलं लागणारं चायनीजला साहित्य आहे. मी सिमला मिरची कट केली आहे, त्याच्यानंतर सॉस घेतले आहेत. आता बघा पहिलं आपण नूडल्स हे करून घेऊया, कुक करून घेऊया. तर इथे मी पाण्यात मीठ टाकलं आणि नूडल्स टाकले आहेत. गरम पाणी करून घेतलेलं, थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलं आणि छान असं त्यांना कुक करायचं. इथे असे सेपरेट झाले पाहिजेत आणि त्यानंतर त्यांना गाळणीवर घेऊन गाळायचे, थोडंसं थंड पाणी ओतायचं आणि लगेचच त्याच्यावर थोडंसं तेल टाकायचं, नाहीतर मग ते चिटकतात मोकळे राहण्यासाठी. आणि त्यांना सेपरेट सेपरेट करून घ्यायचं. असं मी थोडंसं तेल टाकलं त्याच्यावर आणि त्यांना असं व्यवस्थित लावून घेतलं सेपरेट राहण्यासाठी. आता आपण नूडल्सच्या फोडणीची तयारी करूया. तर मी हे बघा 1 चमचा तेल टाकले, कारण आपण नूडल्समध्ये पण तेल टाकलंय ना त्याच्यामुळे. आणि इथे जराशी मी लसूण टाकली आहे, आल्याचे तुकडे टाकले आहेत आणि छान ओली मिरची टाकून आधी जरासं परतून घेतलं. लगेच मी पातीचा कांदा कट करून टाकलाय आणि त्यानंतर आता आपण ज्या भाज्या कट केल्या त्या टाकतोय. तर इथे कोबी टाकून झालाय, इथे पातीचा कांदा म्हणजे वरची जी हिरवीगार पात येते ना ती टाकली आहे, सिमला मिरची टाकली आपण आणि गाजर टाकलंय. तुमच्याकडे जे असेल ते तुम्हाला आवडतं ते अजून काही टाकू शकता तुम्ही. तर इथे असं व्यवस्थित नुसतं वाफ देऊन घेतलंय मी, ह्याला शिजवायचं नाही आहे आपल्याला, मग त्याची टेस्ट बिघडणार. आता आपण सॉस लागणार आहेत आपल्याला ह्याच्यात, थोडंसं चवीपुरतं मीठ टाकूया, कारण आपण नूडल्समध्ये पण थोडंसं मीठ टाकलं आहे. तर इथे चवीपुरतं मी मीठ टाकलं आणि ह्याच्यात मी रेड चिली सॉस टाकला, सोया सॉस आणि ब्लॅक पेपर म्हणजे काळ्या मिरीचं पावडर टाकलं आहे आणि छान असं परतून घेतलं आहे. आता आपण त्याच्यावर नूडल्स ओतूया, कारण जास्त वेळ आपल्याला भाज्या शिजवायच्या नाही आहेत, नुसतं वाफ द्यायची आहे त्यांना.
ते इथे मी नूडल्स टाकलेत आणि असे तुम्ही चिमट्याच्या सहाय्याने किंवा सुरीच्या साहाय्याने वगैरे असं वर खाली वर खाली करा, म्हणजे जो आपला मसाला आहे तो त्याच्यात छानपैकी मिक्स होईल आणि नूडल्सला लागेल पण व्यवस्थित. तर असे आपले नूडल्स तयार झाले आहेत. माझा बहुतेक कॅमेरा एका साईडला जरासा लागला आहे वाटतं, कंप्लीट दिसत नाही आहे. आता मी खाली ओट्यावर घेतले त्याला. इथे आपले नूडल्स असे व्यवस्थित तयार झालेत आणि मी त्यांना बाउल्समध्ये घेतलेत. धन्यवाद.